नमस्कार, मी स्मिता, स्मिता क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण हे देव्हाऱ्यासाठी तोरण शिकणार आहे. तर यासाठी लागणारं मटेरियल मी सांगते तुम्हाला. हे बारीक पांढरे मणी लागणार आहे, हे पांढरे मणी मोठे आणि हे निळे, हे हे गुलाबी आणि हे लाल कलरचे लाल मणी असे आपल्याला लागणार आहे. त्या त्याला सजवण्यासाठी एक हा मणी लागणार आहे. हा मणी असेल लावा, नसेल तरी तसंही छान दिसेल. आणि हा नायलॉन धागा हा जो आहे हा आपल्याला पट्टी बनवण्यासाठी लागणार आहे. खालच्या लडी बनवण्यासाठी हा मच्छी धागा लागणार आहे. तर आता सुरू करूया, बनवूया. तर सुरुवातीला आपण बारीक मण्याची आपल्याला मंदिराला अटकवण्यासाठी कडी ला कडी लागणार, त्यासाठी आपण हे बारीक मण्याची कडी बनवणार आधी. हे सहा मणी ओवलेले मी, सहा मण्यातून सहाही मण्यातून काढून घ्यायचे आहेत. एक डिझाईन ते चारचं मी शिकवलेलं आहे तसंच आहे. हम्म. हे बघा, आता पुढचे दोन मणी घ्यायचे आहे फक्त, आणि मग आणखी एका मण्यातून घेऊन आपल्याला पुन्हा बारीक मण्याचाच एक हे बनवायचा. तर आता आपल्याला पाचच मणी ओळायचे आहेत. पाच मणी ओळून याच्यातला सहावा एक मणी घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण हे मण्याची डिझाईन चालू करायची आपल्याला. तर आपण याच्यामध्ये तीन मणी घेणार पहिले.
हा जो आहे हा एक मणी आपल्याला घ्यायचा आहे याच्यातला. बघा, आणखी तीन मणी घ्यायचे. आता ही तीन तीन हे शिकवलेलं आहे मी तुम्हाला, पहिल्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, त्याप्रमाणेच पट्टी बनवायची आपल्याला. तर आपल्याला सिंगल पट्टी बनवायची इथे. हे बघा अशी, जेवढा आपला देवारा असतो तेवढे तेवढी पट्टी आपल्याला बनवायची आहे. त्याचं माप घेऊन बनवायचं. तेव्हा आपण माझा देवारा एवढा आहे त्यामुळे मी तशी बनवलेली. हां, ही आता ही पट्टी आपण बनवलेली आहे. तर आता आपण खालचं डिझाईन जे हे असं डिझाईन शिकायचं आहे आपल्याला, हे डिझाईन शिकायचं आहे. मी तुम्हाला शिक सांगते आता. हा पहिले एका या मण्यातून घ्यायचा, नंतर परत पुढचा मणी घ्यायचा आहे आपल्याला. हा पुढचा मणी घ्यायचा आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे गुलाबी मणी ओवायचे आहेत. पहिले चार गुलाबी मणी ओवले, नंतर एक पांढरा घ्यायचा, चार निळे मणी घ्यायचे आपल्याला, तीन लाल मणी घ्यायचे, तीन लाल मणी घेतल्यानंतर हे तीन मणी सोडून द्यायचे. तीन मणी सोडून आपल्याला पुढचे मणी घ्यायचे आहे. आपल्याला पुढच्या मण्यांमधून सुईवर काढायची. ही डिझाईनही शिकवली आहे मी तुम्हाला, हाराची डिझाईन शिकवलेली आहे, ती तशीच आहे. हाराच्याला आपण मणी कमी कमी करत गेलो, याचे कमी करायचे नाही, एकसारखेच घ्यायचे आहेत आपल्याला तोरणचे. परत दुसरी आहे तसेच घ्यायचे, चार मणी गुलाबी, एक मणी पांढरा, चार मणी निळे आणि लाल मणी तीन घ्यायचे आहेत. तसंच परत तीन मणी सोडून वरती सुई काढायची आपल्याला. ही ओढून घ्यायची आपल्याला अशी वरती पॅक अशी करायची. तर अशा प्रकारे ह्या सर्व लड्या करायच्या आहेत. तर, तर हा असा असं तोरण तयार झालेलं आहे आपलं. हे जे आहे हे फूल आपण कसं या मणी मिळतो एक, तर हा फेविक्विकनी किंवा ग्लो ग्लो मिळतो त्याच्यानी सुद्धा चिटकवू शकतो आपण.
तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओत आपण भेटू. Thank you.